स्टेजच्या उजव्या बाजूस यायचं आहे. आणि साखर कारखान्यानंतर विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळ धावडी यांनी तयार राहायचे.
संघ स्टेजवर तयारी करेपर्यंत एक मिनिटामध्ये आज श्रीकृष्ण जन्मोत्सव आहे आणि ही छोटीशी मुलगी एकच कडवा फक्त आपल्या समोर सादर करणार आहे.
यशोदे तुला ग भांडायचं, तुझ्या कृष्णाला घरात कोंडायचं. यशोदे तुला ग भांडायचं, तुझ्या कृष्णाला घरात कोंडायचं. पहिली गमन साधी गोळी, पाटावर काढते आंघोळी. पहिली गमन साधी गोळी, पाटावर काढते आंघोळी. यशोदे तुला ग भांडायचं, तुझ्या कृष्णाला घरात कोंडायचं.
खूप खूप स्वागत, जोरदार टाळ्या छोट्या बालिकेसाठी.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, येथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत सावता महाराज की जय. हरे जय जय राम कृष्ण हरे.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण. जय जय राम कृष्ण. जय जय राम कृष्ण. जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरे. आ आ पंढरीचे वारे आहे माझे घर, पंढरीचे वारे आहे माझे घरी.
पंढरीची वारी आ आहे माझे घर, पंढरीची वारी आ आहे माझे घर.
अनेक नगरे तीर्थव्रत, अनेक नगरे तीर्थव्रत, व्रत एकादशी आ करीन उपवास गाईन अहर्निशे आ मुखे नाम नाम विठोबाचे घेईन मी वाचे. हे बीज कल्पांतीचे तुका म्हणे, बीज कल्पांतीचे तुका म्हणे, व्रत एकादशी करीन उपवासे, व्रत एकादशी. पाहिला नंदाचा नंदन, पाहिला नंदाचा नंदन, तेणे वेदियले मन, तेणे वेदियले मन, पाहिला नंदाचा नंदन, पाहिला नंदाचा नंदन, पाहिला मोर मुकुट पीतांबर, काळ्या भोंगटीचा भार, तेने वेदियले मन पाहिला आनंदाचा नंदन, पाहिला आनंदाचा नंदन, पाहिला. गोधन चारित आनंद नाचत करी काना दही भात, तेने वेदियले मन पाहिला आनंदाचा नंदन, पाहिला नंदन, पाहिला. एका जनार्दनी लढी बाळ बाता, गोपास खेळे काना कुंजवना, तेने वेदियले मन पाहिला आनंदाचा. विठोबा विठोबा गजरा.
बसली ए, ह्याचा टोला बसला दिवशी. अरे मुर्दे हो, तुम्हाला कळते का नाही काही? एक तू चालला याचा गजर आहे. हा हा
शिव्या द्यायला तिथं असं कसं?
ए अरे तुझं भजन कीर्तन घेऊन घालता सावता मायाच्या मंदिरामध्ये नेऊन.
सावत्या मंदिराच्या माळ्यातच का इथं का नको?
इथं का नको? अरे मी नगर नगर नगरच म्हणते ही.
का नको?
अरे सावधान नाही का रे बाया मी? हा
काय झालं?
काय झालं सांगू का?
हा
मला दादल्या नको ग
बाई मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, तिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
हा
अगं एवढं नवरा सोडते का?
एवढं कारण नाही बाबा, आणखी लय कारण नाही त्याला.
हो, काय कारण आहे बाई तुला अजून? हा नाही माहित होय.
हो माहित नाही का तुम्हाला? ठेव का?
हा
आवाज फाटकी लुगडी फाटकी चोई.
अगं बाई काय लबड बोलायली, काय लबड बोलायली, अंगावर तर नवं तर नकवर लुगडून खायला लागली.
वय खरं की तुमचं तेच ते तसं नसतंय.
होय बर.
हा
आणि लाडक्या बहिणीचा पैसा पैसा काय केलास?
काय सांगू तुम्हाला, आला पैसा तर बाहेर मोठ्या घेतला प्यायला.
होय,
हो हो पिला पिऊन घातला, काय सांगू तुम्हाला.
नवऱ्याने सगळा पैसा. अरे देवा, अगं अगं बाई त्याला काम असते, फाटका असावं पण नेटका असावं, त्याला सुई द्वारा घ्यावं, शिवावं आणि मग यावं.
हो हा हा होय की याव का चापून चुपून नेसले म्हणजे बरं वाटतं का ना, खरं का नाही?
हा
हा हाय का नाही? हो का मधून गाठी मारतात बघा, हाय का हो का किती गाठी मारली.
अगं बाई, अगं बाई त्याला बिघडलं कुठं मग?
हा ए ऐकलं का तुम्ही?
हा
सांगू का?
सांगा.
त्याला शिवायला दोरा नाही, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई.
अगं बाई छोट्या छोट्या कारणानं नवरा कसं सोडत बाई?
होय एवढंच कुठं आहे, आणखीन लय पुढं आहे बाया.
हा बर, काय बाई पुढे कारण तुला सांग की बाई.
सांगायचं का तुम्हाला? आव मोडक्यात कळण्याची भाकर आंबड्याची भाजी.
आहा हा बाई काय खमंग लागते, काय खमंग लागते, नाव काढलं की तोंडाला पाणी सुटलं बघ.
खरं आहे की तुमचं?
होय
हा खमंग लागती. एक दिवस खाऊन बघितली असेल, अशी रोज रोज त्या कसा आकडा उठतोय.
बर.
हा खरं का मावशी?
अगं बाई त्याला करायची पद्धत आहे बाई.
हा कशी?
चूल चूल पेटवायची, त्यावर ठेवायचा तवा आणि तव्यावर टाकायची भाजी, खाली वरी खाली वरी करायची बाई.
हा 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 ओय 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 खालीन वरी खालीन वरी. हा तुमच्या खाली वरी करण्यानं माझी करपून जाईल भाजी सगळी.
अगं बाई त्याच्यावर तेलाची धार टाकायची आणि मग करायची खाली वरी.
हा की खरे खरे सांगू का त्याला तेलाची दार
हा सांगा की.
बाई मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई.
हो अहो मडक्याचं घर, मडक्याचं घर तुटकी छप्पर.
काय बाई, पहिल्यांदा म्हणतात साडी नाही म्हणून नवरा नको, पुन्हा म्हणतात आंबाड्याची भाजी कळण्याची भाकर म्हणून नवरा नको, आणि आता मोडकच घर.
हो होय की
काही तुम्हाला काही कारणच लागते ह्याला.
याला संसार आहे का नाही?
तुम्ही जरा मोरे साहेबाचं सिटी चॅनल बघत जा जरा, त्याच्यामध्ये भारी भारी योजना आहेत.
बाया काय
बी पी एल
नीट बोल जरा, मी नाही पियत, नवरा पितोय.
अहो पियायचं नाही, बीपीएल म्हणजे एस टी.
हा खरं आहे की तुमचं? होय ना का मावशी, खरं का नाही? इशी आम्ही इशच्या बाहेर त्या दोघांच्या झोपडपट्टीला कुठं म्हणते काय घर घर कर, आम्ही अशी माणसं.
अहो तुम्हाला एस सी कळाना, एस टी कळाना, बीपीएल कळाना, तुम्ही शिक्षण घेतलं नाही का?
बाई आम्ही कुठे शिक्षण घेतो असं, आम्हाला कुठे शाळेत घातले बापान आमच्या.
तुम्ही रात्रीच्या शाळेला जात जा ना, रात्रीच्या शाळेला शिकल्याशिवाय फटफट फटफट फट इंग्रजी बोलतोय मग.
आम्ही अडाणी बाई. हा बघा ह्या का खरं की तुमचं. रात्री शाळा जावं म्हण, का मला कधी जावं, घरातला स्वयंपाक कधी करावं आणि जेवावं कधी, झोपावं का?
अहो एक घंटाभर शाळा असती.
हो तुमचं खरं आहे की.
हा
कसं म्हणलो इंग्रजी शाळेत प्रगट व्हायचं.
हा
होय बरं झालं माय, काल माझी बहीण आली ती औरंगाबादाहून. हो आणि तिचे दोन बारके बारके पिले, बापाला म्हणे म पप्पा आणि माईला म्हणे मम्मी, बापाला म्हणे पप्पा, माईला म्हणे मम्मी, आणि मला म्हणे आमची रुपया दे, आमची रुपया दे.
हा हा आमटी नसन आंटी म्हणत असन, आंटी आंटी
होय होय बाया, तीस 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 कसं तर होय म्हण. हा होय होय
हा आंटी म्हणत असन, मग ते इंग्रजी फडफड फडफड बोलत असते.
हा बरं झालं बाया सांगितलं म्हणून तुम्ही बरं माहिती.
हा
आणखी मग आमच्या मला मला काय काय म्हणे, काय म्हणे आणखी ना
आंटीना नाही अंकल म्हणत असन, अंकल.
हा तीस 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 बाया तीस तीस. हो हा म्हणून काय म्हणते सांगतात मला बाया.
हा
हा ह्याच्या देवाला देव घर नाही, मला नवरा नको ग बाई,
देवाला देव मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, नवरा
अगं बाई,
हा माय
आता झालं तुझे भांडणं सगळे. अगं बाई, संसार म्हणलं की असं भांडणं होतात.
होय
संसार मुळे दुःखमुळे विश्रांती नाही क्षणभर.
हो
संसार म्हणलं की काम धंदा भांडणाला भांडं लागतात, त्यामुळे संसारामध्ये विश्रांती क्षणभर नसते.
लागते बरं का. होय होय अजिबात नाही.
पण आता तू भांडणार नाहीस. आता तुझ्या डोक्यात गेलं बाई.
गेलं बाय.
आता एका नवऱ्याचं नाव घे बरं.
हा मला काय पाच पाच आहेत का, एकच आहे की.
अगं बाई, एकच नवऱ्याचं म्हणलं की.
होय की?
हा घे की बाई.
हा नवरीच नाव घ्यायचं होय. घेते बाया.
हा
होय घेऊ का? खरंच घेते बाया. आ, वाकडी तिकडी बाब तसंच का हो? हा असंच असं. वाकडी तिकडी बाब त्याला हिरवा हिरवा पाला, वाकडी तिकडी बाब त्याला हिरवा हिरवा पाला, सखाराम गेला मग तुकाराम केला.
एका
एका जनार्दनी समरस झाले.
तोरच येते नाही, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई.
हो, संत एकनाथ महाराज असो अथवा इतर कोणतेही संत असो, त्यांनी रूपकपर भारूड घेतलेला आहे. त्या रूपकाद्वारे आपल्याला सांगतात की या भक्ती रसाला लागा आणि भगवत प्राप्ती करा. या ठिकाणी दादला म्हणजे प्रपंचरूपी दादला आहे आणि या दादलेला काय फाटकीची चोळी आणि फाटकीचं लुगडी म्हणजे दहा पाच इंद्रिय आणि पाच कर्मेंद्रिय. हे आपलं मन जर इकडे तिकडे पळत असेल आणि तिथं जर भक्ती रसाचा जर दोरा नसेल तर त्याचा काही उपयोग नाही. आणि ज्ञान जर फक्त वैराग्य ज्ञान असून जर जमत नाही, तिथं भक्ती पाहिजे, भक्तिरूपी तेलाची धार पाहिजे. आणि जे फाटकेचे छप्पर आहे ना, तर ते कसलं असलं पाहिजे, तर सगळ्यांच्या महाड्यात आहे, त्या हृदयामध्ये आपलं हे फाटकं छप्पर आहे, नऊ द्वार फाटलेले, पण हे कधी जाईल कधी कळ कळणार नाही. म्हणजे या हृदयामध्ये त्या देवघर असलं पाहिजे, म्हणजे भगवंताचं नाम असलं पाहिजे. म्हणून सर्वांनी एकदा गजर करा, विठाला विठाला
विडाला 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 विडाला.
पुंडलिका.
वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.